आमदार सचिनजी अहिर माझ्यासोबत आहेत.
EVM वरती हे लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि तो दूर व्हायला पाहिजे, हीच माफक अपेक्षा ज्यावेळी एक ग्रामस्थ घेत असतो तर त्यावेळी त्याला एक वेगळं महत्त्व मिळतो. आणि तेही ज्यांना मतदान करून जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांच्या इकडची शंका जर मतदार निर्माण करत असेल तर मला असं वाटते कुठेतरी चिंता करण्याची गरज आहे, कुठेतरी त्यांना मंथन करण्याची गरज आहे. आणि म्हणूनच आज पवार साहेबांनी जाऊन केलेलं आहे, राहुल गांधीजी ही देशामध्ये ही जी परिस्थिती आहे ती या गावातल्या आणि ग्रामस्थांनी जी निर्माण केलेली आहे, सर्वांच्या मनामध्ये धगधगते, तर कोणीतरी त्याचा पुढाकार घेतला म्हणून त्याचा नेतृत्व करण्याची भूमिका घेत आहेत.
आता एकनाथजी शिंदे देखील म्हणाले की लोकसभेच्या वेळेस आम्हाला ज्या वेळेस
लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका हे होतं, ज्यावेळी एवढा मोठा लोकांच्या मध्ये संशयाला वाव येतोय, संशय येत असेल त्यावेळी त्याची चर्चा होते ना. कोणी असं म्हणत नाही.
शिंदे साहेब म्हणाले लोकसभेच्या वेळेस का संशय आला
नाही, तेच म्हणतोय ना, हे त्यांनी शंका व्यक्त करायची होती, ती यंत्रणा त्यांच्याकडे, त्यांनी केली असती तरी देखील आज त्याला धार मिळाली असती. आणि आम्ही काय एकटेच बोलतो अशातलं नाही, जगामध्ये जे चाललेलं आहे आणि तुम्ही बघितलं असेल की देशाच्या पंतप्रधानांनी पण ज्यावेळी विरोधी पक्षात होते तर एक काळामध्ये तोही त्यांनी विचार मांडला होता. तर त्या दृष्टिकोनातून जोपर्यंत जनमत आणि लोकांचा एकत्रित करून घेऊन होत नाही तोपर्यंत काय हा विषय EVMचा सुटेल असं वैयक्तिक मला तरी वाटत नाही. आणि ते लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम आहे तो दूर असंही होणार नाही. आणि मग त्याला जोपर्यंत लोकांच्या पाठबळ मिळत नाही, आम्ही बोलून किंवा आम्ही आंदोलन करून काय होणार नाही किंवा आमच्या भूमिका घेण्यात पण अर्थ नाही, पण लोकांच्या मनामध्ये हा संभ्रम आहे तो निवडणूक आयोगाने आणि देशाच्या सरकारने कुठेतरी दूर करणं गरजेचं आहे.
धन्यवाद. हे होते सचिनजी आहेत आणि या दरम्यान त्यांनी EVMच्या माध्यमातून EVMवर बोलताना ते नेमकं काय म्हणाले यावर मात्र नक्कीच आपल्यासमोर देखील प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन साहेब शेख सोबत सूर्य न्यूज मीडिया, मुंबई.